सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. अहिल्यानगरचे विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने आज पुकारलेल्या श्रीरामपूर बंदमध्ये व्यावसायिक, उद्योजक, शेतकरी, कष्टकरी नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग होऊन बंद यशस्वी करावा असे आवाहन जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गुजर, तालुकाध्यक्ष अरुण नाईक, नगरसेवक अशोक कानडे, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे यांनी केले आहे. संगमनेर तालुक्यातील प्रचंड प्रमाणात खड्डे पडले आहे. डागडुजी सुरू असली तरी ती तात्पुरती मलमपट्टी ठरणार आहे. 10 कोटी रुपये पाण्यात गेल्याची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत परिसरातील ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. याच मार्गावर जवळके ते संगमनेर तालुका हद्दीतील रस्त्यासाठी काही आर्थिक तरतुदी झाली नव्हती. खड्डे बुजवण्यासाठी मुरुम टाकण्याचा प्रताप या विभागाने केला होता, तोही गायब झाला. आजही अंजनापूर शिवारात मोठमोठे खड्डे दिसून येत आहे. याला जबाबदार असलेल्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. श्रीरामपूर येथील बस स्थानक परिसरात हॉटेल राधिका समोर काल शनिवारी सायंकाळी एका धावत्या कारला अचानक आग लागली. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात बघ्याची गर्दी जमली होती. सायंकाळच्या सुमारास नेवासा रस्त्यावरून संगमनेरकडे जाणाऱ्या एका कारने अचानक पेट घेतला. या घटनेतील चालकाने कार थांबवली. लगेच चालक व मुलगा कार बाहेर पडले. कारच्या समोरील बाजूस लागलेल्या आगीचा काही वेळ भडका उडाला. परिसरातील अनेकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र कारचे बोनेट बंद असल्यामुळे आग आटोक्यात येत नव्हती. काही वेळाने महापालिकेचा अग्निबंब घटनास्थळी दाखल झाला. भर रस्त्यावर कारने पेट घेतल्याने रस्त्यावर नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. परिणामी काही वेळा वाहतूक विस्कळीत झाल्याचे दिसून आले होते. हिवरगाव पावसा येथील बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या 1.5 वर्षाच्या चिमुकल्या ओवी सचिन गडाख हिच्या कुटुंबियांची काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी भेट घेऊन सांत्वन केले आहे. त्याचबरोबर या परिसरात बिबट्यासाठी जास्तीत जास्त पिंजरे लावून प्रभावी उपाययोजना करण्यासह ओवीच्या कुटुंबियांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी सूचना दिल्या आहेत. भविष्यात पारनेर तालुक्यातील गावोगावी जलतारा प्रकल्पाच्या माध्यमातून पाणी अडवण्याचे काम तसेच पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना याबाबतचे मार्गदर्शन शिबिर घेऊन गावोगावी हा प्रकल्प राबवण्याचा मानस असल्याचे ahmednagar जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी सांगितले आहे. धोत्रे बुद्रुक येथे जलतारा प्रकल्प शुभारंभ सुजित झावरे पाटील यांच्या शुभ हस्ते तसेच पुरुषोत्तम वायाळ यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. जलतारा प्रकल्प प्रमुख पुरुषोत्तम वायाळ यांच्या संकल्पनेतून यापूर्वी 245हून अधिक गावांमध्ये जलतारा प्रकल्प झालेला आहे. पाणी अडवण्याच्या दृष्टीने अतिशय प्रभावी ठरणारा हा प्रकल्प असेल. प्रकल्प राबवून त्या त्या गावातील पाण्याची पातळी वाढवून सदर प्रकल्प हा सिद्ध केला आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. एका व्यक्तीने अतिक्रमण केल्यामुळे गेल्या 14 वर्षापासून बंद असलेल्या वस्तीकडे जाणारा रस्ता अखेर महसूल आणि पोलीस प्रशासनाने खुला करून दिला. त्यामुळे 30 लोकवस्ती असलेल्या हंडोरे मळा येथील नागरिकांचा रस्त्याअभावी सुरू असलेला वनवास संपला आहे. नगर तालुका पोलीस ठाण्यातील अंमलदार सचिन वनवे व महिला अंमलदार शेख यांच्या समवेत जाऊन गावातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा रस्ता खुला करून दिला आहे. कांबीपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या जिल्हा परिषदेच्या कर्डिले वस्ती शाळेतील चिमुकल्यांसह शिक्षकांना पावसाळ्यात गुडघाभर पाण्यातून ओढ्याची चिखलवाट वाट तुडवीत शाळेत पोहोचावे लागते. अनेक वर्षांपासून रस्त्याअभावी येथील शाळकरी मुले व नागरिकांना जीवघेणी कसरत करावी लागत आहे. जामखेड तालुक्यातील जवळा येथे श्री जवेश्वर रथयात्राला बुधवारपासून सुरुवात होणार आहे. आषाढी एकादशी ते गुरुपौर्णिमा असे 5 दिवस चालणाऱ्या रथ उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जवळा ग्रामपंचायतीने तयारी केली आहे. जवळेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखोंच्या संख्येने भाविक येतात. भाविकांना यात्रेत सुलभपणे दर्शन घेता यावे व त्यांच्या सुरक्षिततेसाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. यात्रेवर CCTV कॅमेऱ्याची नजर असणार आहे. शेअर मार्केटमध्ये चांगला परतावा देतो असे सांगून 20 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या विरोधात शेवगाव येथील कापड दुकानदाराने दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. शेअर मार्केट फसवणूक प्रकरणी हा दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला असून आणखी एक गुन्हा दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या खरीप हंगामातील पिकांवर खुरपणीसह कीटकनाशक फवारणी सुरू आहे. यासाठी मजूर मिळत नसल्याने शेतकरी यांत्रिक शेतीवर भर देत आहे. यावर्षी वेळेवर पावसास सुरुवात झाल्यामुळे नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी पंचक्रोशातील शेतकऱ्यांनी सोयाबीनचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले आहे. पिंपळगावमध्ये 800 हेक्टर क्षेत्र सोयाबीन पिकाखाली आहे. सध्या सोयाबीन पीक जोमात आहे, परंतु पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणावर तण वाढले आहे. शेतकरी मजुरांकडून फवारणी करून घेतात. फवारणीमुळे परिसरातील मजुरांना रोजगार उपलब्ध झाला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.